नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
सध्या सौंदत्ती रेणुका देवीची यात्रा 12 रोजी भरणार आहे. त्यामुळे सगळीकडे रस्त्यावरती भरपूर गर्दी दिसून येत आहे. तसेच वाहतुकीची कोंडी सुद्धा दिसून येत आहे. बैलगाडी, खाजगी वाहने, बसमधून भक्त जात आहेत. भक्तांनी डोंगर फुलून गेला आहे. जोगुळभावी परिसर पाहून जिल्हाधिकारी झाले हैराण. सौंदत्ती येथे बुधवार दिनांक 12 रोजी सौंदत्ती येथील रेणुका देवीची भरत पौर्णिमा यात्रा संपन्न होत आहे. यासाठी मोठ्या संख्येने भाविक डोंगराकडे निघाले आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी आज शुक्रवारी सकाळी जोगुळभावी परिसराची पाहणी केली असता तेथील बकाल परिस्थिती पाहून जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन हैराण झाले. त्यांनी तेथील बेहाल परिस्थितीबाबत शिरशिंगी ट्रस्ट सदस्यांना चांगलेच धारावर धरले आहेत. बुधवारी ही रेणुका देवीची भरत पौर्णिमा यात्रा संपन्न होत असताना आतापासून लाखोंच्या संख्येने भाविक डोंगरावर दाखल झाले आहेत. डोंगर चढण्यापूर्वी सर्व भाविक नेसण्याची विधी होत असतो. या ठिकाणी असलेल्या श्री सत्यवा मातेचे दर्शन घेत असताना यामुळे जोगुळभावी परिसरातही भाविकांची प्रचंड गर्दी होत असते. यावर्षीही भरत पौर्णिमा यात्रेच्या पार्श्वभूमीवर जोगुळभावी परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. यात्रा व्यवस्थेचे आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी आज शुक्रवारी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळे यांच्यासह जोगुळभावी परिसराला भेट दिली. यावेळी जोगुळभावी अस्वच्छता, बेहाल पार्किंग, बंद असलेले शॉवर, कुंडातील अस्वच्छता, पाणी हे पाहून जिल्हाधिकारी रोशन यांनी हैराण झाले. त्यांनी या संदर्भात जोगुळभावी परिसरात असलेले ट्रस्ट सदस्यांना चांगले धारेवर धरले. यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविकांची गर्दी योग्य ती दखल घेत पुरेपूर व्यवस्था करा, असे सक्त आदेश यांनी यावेळी देण्यात आले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.